चुकूनही पुरण पातळ झालं तर मग पुरणपोळीचा बेत थोडासा फसल्यासारखा होतो, मूड ऑफ होतो. तर तसं होऊ नये म्हणून पुरण जर पातळ झालं तर 2 ते 3 मिनिटातच अगदी पुरण मस्त पोळीमध्ये भरता येईल असं घट्ट कसं तयार करायचं, मग सुरुवातीलाच कुठल्या गोष्टींची काळजी घेतली तर पुरण अजिबात पातळ होणार नाही ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर चुकून पातळ झालंच तर मग काय पुरणामध्ये अशा गोष्टी घालायच्या की ज्यामुळे पुरणाची चवसुद्धा बदलणार नाही आणि पोळीसुद्धा मस्त अगदी टम्म लुसलुशीत आणि ओठाणी तुटेल इतकी जास्त सॉफ्ट होईल. चला तर मग 2 मिनिटात पुरण पातळ झालेलं पुरण घट्ट कसं करायचं ते बघूया. आजचा व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये होणार आहे. तर सुरुवातीपासून सांगते, जेव्हा तुम्ही चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये पुरणासाठी शिजवून घेता तेव्हा ती शिजलेली डाळ एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायची आणि त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. बऱ्याच जणी हे पाणी काढत नाहीत, पण आम्ही कटाच्या आमटीसाठी हे पाणी काढतो. तुम्हीसुद्धा काढत असाल, बरीच मंडळी काढतही नाही. जर पाणी काढायचं नसेल तर अगदी कमी पाण्यातच पुरणाची डाळ शिजवायची आणि जर तुम्ही पाणी माझ्यासारखं काढत असाल तर मग पूर्ण पाणी काढून घ्यायचं, कारण जर डाळीमध्ये पाणी शिल्लक राहिलं तरीसुद्धा पुरण पातळ होतं आणि मग शिजायला जास्त वेळ घेतं. बघू शकता मी आपल्या डाळीमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ एकदम मऊसूत आपली इथे शिजलेली आहे. आता ही पाणी काढलेली चाळणीवरची जी चणा डाळ किंवा शिजलेली हरभऱ्याची डाळ आहे ती एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. तर आज मी इथे साखरेची पुरणपोळी बनवते. जर तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरणार असाल तर किती घ्यायचा त्यावर सुद्धा पुरण पातळ किंवा घट्ट होणारे त्याची कन्सिस्टन्सी ठरते, कारण जर तुम्ही साखर किंवा गूळ प्रमाणापेक्षा जास्त वापरला तरीसुद्धा पुरण पातळ होतं. तर आज मी 1 कप चणा डाळ घेतली होती, त्याच कपाने 1 कप मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही 1.25 कप घालू शकता, पण त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. म्हणजे जर 1.5 कप किंवा 2 कप गोडाचं प्रमाण, साखरेचं गुळाचं प्रमाण केलं तर मग डाळ कमी पडते आणि गोड जास्त होतं, त्यामुळे सुद्धा पुरण खूप जास्त चिकट होतं आणि बऱ्याचदा शिजायला वेळ लागतो आणि पातळ होण्याची शक्यता असते. तर आज मी इथे 1 कप चणा डाळ शिजवून घेतली होती. शिजलेल्या डाळीमध्ये 1च कप साखर घातलेली आहे. जास्त गोड आवडत असेल तर 3-4 चमचे वाढवू शकता, पण त्यापेक्षा जास्त प्रमाण ठेवायचं नाही. आणि गूळही जर वापरणार असाल तरीसुद्धा तितक्याच प्रमाणात घ्यायचा आहे. जेवढी डाळ आहे चणा डाळ तेवढाच तुम्हाला गूळ वापरायचा आहे किंवा थोडासा एक्स्ट्रा 2-3 चमचे एक्स्ट्रा घालू शकता. त्यानंतर साखर आणि चणा डाळ मी अशा पद्धतीने पावभाजी मॅशरने मॅश करून घेते. हवं असल्यास तुम्ही साखर आणि डाळ पुरण यंत्रातून काढू शकता, पण मी इथे आज मॅशरनीच अशा पद्धतीने मॅश करून घेते. बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर अगदी मस्तपैकी स्मूथ आपली इथे डाळ ही झालेली आहे. आता पुरण पातळ होण्याची कारणं मी सुरुवातीला सांगितली, एकतर साखर किंवा गूळ जास्त होतो म्हणून पुरण पातळ होतं, नाहीतर मग डाळीमधलं पाणी खूप जास्त डाळीमध्ये राहिल्यामुळे.